ह्यांनी सेटिंग अशी फिट करून ठेवलेली आहे. सगळा I T sale किंवा सोशल मीडिया ह्यांचा ऑपरेट केला जातो तो रोहित पवारांकडनं केला जातो. आणि प्रामुख्यानं परभणी, बीड परभणी बीड जालना, हिंगोली ह्या टापूमध्ये जास्त मीडिया आणि जालनामध्ये ह्याचं केंद्रबिंदू आहे असं आम्ही पण शोधून काढलेलं आहे. कारण आम्हाला पण काही माहिती पूर्ण मिळणारी त्या ठिकाणची माणसं या ठिकाणी मला भेटून गेले आणि त्या ठिकाणी सोशल मीडियावरती कमेंट टाकायच्या, तुमच्याच आंदोलनाला फार रिस्पॉन्स मिळतो असं दाखवायचं, सगळं रोहित पवार ह्याचं मेंटेन त्या ठिकाणी केलं जातंय. परत जर कुणी बोललं ह्यांच्या क्या ह्यांना प्रश्न विचारला लगेच फोन चालू करायचे त्या व्यक्तीला, कुणी पण असू द्या, सर्वसामान्य असू द्या. माझ्या अगोदरच्यांना बऱ्याच अनुभव आला, फोन करायचा, अरे तुरे बोलायचं, कुठंतरी शिवीगाळी करायचं. ही तुम्ही माझ्या पत्रकार बांधवाला मी दाखवतो. मी आता दोन फोन उचलले, मी माझ्या स्टाईलनं उत्तर दिलं. परत मला काही जाणकारांनी सल्ला दिला की भाऊ तुम्ही काय फोन वगैरे उचलू नका, परंतु हे बंद करा. बार्शी तालुक्यामध्ये आम्हाला पवार साहेबांची सभा झाली, त्या सभेनंतर सोपल साहेबांच्या घरी पवार साहेब गेले आणि त्या दिवशीपासून रोहित पवारांचं माझं काही क्रॉसिंग झालं आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटील मला बोलू लागले. मग नेमका आम्ही अर्थ काय समजायचा?
बार्शीचे जे आमदार आहेत राऊत म्हणून, त्यांना डॉंकी पॉक्स झाला आहे. आता मंकी पॉक्स ऐकला आहे, तुम्ही म्हणाल डॉंकी पॉक्स काय आला, तर गाढव जसं ओरडतं, उगाचच ओरडत बसतं. एकटं कुठेतरी बांधलेलं असेल नाही तर बांधलेलं नसेल तर नुसतं ओरडत बसतं. तसं बार्शीच्या आमदाराचं झालेलं आहे. मी जेव्हा त्यांच्या मतदारसंघामध्ये गेलो होतो तेव्हा त्यांच्या भ्रष्टाचारबद्दल बोललो. तिथं तुम्हाला साधी माती घ्यायची असेल, विटा घ्यायच्या असतील, व्यवसाय करायचा असेल तर आमदाराच्या परवानगीशिवाय घेता येत नाही, नाही तर त्यांच्याकडनं ज्या गोष्टी घ्यायच्या त्या घ्यायच्या. आता त्यांची फाईल इतकी मोठी कोर्टामध्ये आहे तर कदाचित त्याचे धसका त्यांनी घेतला आहे. आता माझ्यावर जे काय ते बोलले ते साफ खोटं ते बोललेले आहेत. एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या हितासाठी जर लढत असेल, जसं जरांगे पाटील आज लढतायत, तो त्यांचा, त्यांचे कार्यकर्ते, त्यांना मिळणारा जो प्रतिसाद आहे त्यांना क्रेडिट कुठेतरी दिलं पाहिजे. त्यात राजकारण आणण्याचं कारण काय? त्यात कुठलाही पक्षाचा हात नाही, पाठिंबा नाही. ते आपापल्या लेवलला आपापल्या हिमतीवरती लढत आहेत. तसंच ओबीसी समाजाचे जे कार्यकर्ते लढत आहेत ते आपापल्या हिमतीवर लढत आहेत. आता राऊतांना कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन गेला असावा की बार्शीमध्ये पत्रकार परिषद घे, आंदोलन कर आणि रोहित पवाराचं नाव घे. आता तिथून आदेश आले असतील तर राऊतांना ऐकावंच लागेल. तसंही राऊत अपक्ष निवडून आले असले तरी पुरस्कृत ते भाजपचेच आमदार आहेत.